सुलभाताई आगे बढ़ो, सुलभाताई आगे बढ़ो.
नाही, कल्याण पूर्वेच्या जनतेने चौथ्यांदा आपल्याला ही संधी दिलेली आहे, काय सांगाल या संदर्भात?
प्रथम मी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र भाऊ व अजितदादा पवार साहेब आणि बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण साहेब व खासदार श्रीकांत शिंदे यांचे मी म्हणजे सहर्ष आभार मानते. आणि पूर्ण कल्याणपूर्व 142 या विधानसभेत जी जनता माझ्या पाठीशी उभी राहिली त्यांचेही मी मनपूर्वक आभार मानते. आणि माझ्या म्हणजे महायुतीचे सर्व कार्यकर्ते व नगरसेवक ज्यांनी मला सपोर्ट केला त्यांचेही मी आभार मानते. आणि
या विजयाचं श्रेय तुम्ही कोणाला द्याल?
सर्व कल्याणपुऱ्याच्या जनतेला आणि महायुतीला देणार आणि कार्यकर्त्यांना.
Thank you.